6 तास वाट बघूनही 108 रुग्णवाहिका न आल्यानं रुग्णाचा मृत्यू झाल्याची घटना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात घडली होती. या प्रकरणी जिल्हा शल्यचिकित्सकांचं निलंबन झाल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा 108 रुग्णवाहिका न आल्यानं रेल्वे अपघातात पाय गमावलेल्या महिलेला 2 तास ताटकळत राहावं लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उल्हासनगर रेल्वे स्थानकात शनिवारी दुपारी कमल साबळे या महिलेचा रेल्वे अपघात झाला. या अपघातात महिलेनं आपले दोन्ही पाय गमावले. या महिलेला रेल्वे स्थानकातून मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यासाठी 108 रुग्णवाहिका बोलवण्यात आली, पण 1 तास वाट पाहिल्यानंतर ही रुग्णवाहिका आली. मध्यवर्ती रुग्णालयात गेल्यानंतर तिथून या महिलेला सायन हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. पण पुन्हा 108 रुग्णवाहिका बोलवल्यानंतर 1 तास रुग्णवाहिका न आल्यानं नातेवाईकांनी खासगी रुग्णवाहिका पाहिली, पण त्यांनी 3500 रुपये सांगितले. याबाबत पत्रकारांनी विचारणा करताच मध्यवर्ती रुग्णालयानं स्वतःची रुग्णवाहिका देत या महिलेला सायन हॉस्पिटलमध्ये पाठवलं. या सगळ्या प्रकरणात पुन्हा एकदा 108 रुग्णवाहिका किती बेभरवशी आहे हे समोर आलंय. त्यामुळे आता तरी सरकारनं डॉक्टरांवर कारवाई करण्याऐवजी 108 रुग्णवाहिकेच्या यंत्रणेवर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.